महाराष्ट्र वस्तू व सेवा कर कर्मचारी संघटनेच्या वतीनं संपूर्ण राज्यासह सोलापुरात काळ्या फितीचं असंतोष आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र वस्तू व सेवा कर विभागात मंजूर झालेल्या पुनर्रचना आणि त्या अनुषंगानं झालेल्या सुधारित आकृतीबंधात विभागातील कर्मचारी संवर्गावर मोठ्या प्रमाणात अन्याय झाला असल्यानं महाराष्ट्र वस्तू व सेवा कर कर्मचारी संघटना मुंबईच्या वतीनं संपूर्ण राज्यात तसंच सोलापुरात काळ्या फितीचं असंतोष आंदोलन करण्यात आलं. या अनुषंगानं जी एस टी भवन सोलापूर इथं जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना सोलापूर शाखेचे सरचिटणीस अमृत कोकाटे, महसूल कर्मचारी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष शंतनू गायकवाड, कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे सरचिटणीस अशोक इंदापुरे, वस्तू व सेवा कर संघटनेचे विभागीय सदस्य कुलदीप गवळी, गोपाळ यरगल यांनी मार्गदर्शन करत या आंदोलनाला शीर्ष संघटनेचा पाठिंबा जाहीर केला. या आंदोलनाला वस्तू व सेवा कर गट ड कर्मचारी संघटना आणि महाराष्ट्र वस्तू व सेवा कर राजपत्रित अधिकारी संघटनेनं देखील जाहीर पाठिंबा दर्शवला.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हम सब, हम सब, हम सब हमार युनियन, हमार युनियन, हमार युनियन, हम सब, हम सब, हम सब.
शासनानं वस्तू व विक्री कर कार्यालयामध्ये एक नवीन वस्तू सेवा कार्यालयामध्ये एक नवीन आकृतीबंध आणला, ज्यामध्ये पूर्वी सोलापूरच्या जिल्ह्याच्या ठिकाणीच ऑडिटचं काम चालत होतं, त्याच्याऐवजी नवीन आकृतीबंध स्वीकारला. त्यामध्ये ऑडिट हे वेगळा करायचा प्रयत्न त्यांचा आहे. त्या माध्यमातून हा निर्णय करत असताना स्थानिक काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची काय गैरसोय होते, स्थानिक व्यापाऱ्यांची काय गैरसोय होते याचा कोणताही विचार केला नाही. केवळ अपील चालवणारे जे अधिकारी असतील, ऑडिट करणारे जे अधिकारी असतील, त्या अधिकाऱ्यांची सोय या ठिकाणी पाहिली गेली असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. कारण हे जे वरचे अधिकारी, क्लास वनचे अधिकारी असतात, ते ग्रामीण भागामध्ये किंवा छोट्या शहरामध्ये येण्यासाठी नाखुश असतात. त्यांची सोय व्हावी याकरता त्यांनी सोलापूरचं ऑडिट हे त्यांनी कोल्हापूरला न्यायचं ठरवलं आहे. विशेष म्हणजे कोल्हापूरला ते अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी जागा नाही, भाड्याने जागा हुडकण्याची पाळी आहे. सोलापूरला एवढी मोठी इमारत या वस्तू व सेवा कर कार्यालयाची आहे, त्या ठिकाणी पुरेशी जागा असताना आणि ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम होत असताना सोलापूरच्या व्यापाऱ्यांना त्रास देण्याचा हा एक प्रकार आहे. व्यापारी संघटनासुद्धा याला तीव्रपणाने विरोध करत आहेत. तसेच कर्मचाऱ्यांची जे काही अडचण या निमित्तानं त्यांच्या कुटुंबाची जे स्थलांतरामुळे निर्माण होणारे प्रश्न आहेत ते शासनानं गंभीरपणे विचार करावा. आणि असं जर का सोलापूरतून एक एक कार्यालय जर का बाहेर गेलं तर सोलापूर शहरामध्ये हे बकाल शहर होईल अशी आम्हाला भीती आहे. म्हणून सोलापूरातील सगळ्या कामगार संघटनांनी या शासनाच्या निर्णयाचा विरोध करण्यासाठी आम्ही एकत्रित या आंदोलनाला पाठिंबा देतो.
नमस्कार, मी G S T inspector Rekha Talekar. मी सोलापूर या कार्यालयात सध्या कार्यरत आहे. मी मुंबईवरून गेल्या वर्षीच इथे आलेली आहे विनंती बदलीतून.
आणि आता सध्या असं कळते की रिस्ट्रक्चरिंगमध्ये ऑडिट हा वि ऑडिट जे आहे हे हा विभाग कोल्हापूरला हलविण्यात आलेला आहे. आणि ऑडिट ऑडिट जर कोल्हापूरला असेल तर आम्ही समजा इन्स्पेक्टर, लेडीज इन्स्पेक्टर आहेत, ह्यांचे बरेच जणांचे लहान बाळ आहेत, बऱ्याच जणी अ, अडचणीमध्ये आहेत, कौटुंबिक परिस्थिती आहे, तसेच मेडिकल इश्यूज आहेत बऱ्याच जणांचे. तर अशांनी जर अ, कोल्हापूरला व्हिजिट करायची म्हणलं तर अ, कशी करणार आणि तिथं राहण्याची सोय काय? आणि अ, घरची घरचं बाळाला, अ, छोट्या बाळाला तर तुम्ही घेऊन जाऊ शकत नाहीत. आणि बऱ्याच जण लेडीज अशा आहेत की अ, अपंग पण आहेत, मग त्यांनी काय करायचं? तर ऑडिट विभाग हा आमची तर अशी अ, मागणी आहे की ऑडिट हा विभाग इथून हलवू नये, इथेच ठेवावा आणि महिलांचाही सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा.
नमस्कार. वस्तू व सेवा कर कर्मचारी संघटना मुंबई याचा विभागीय सदस्य या नात्याने मी बोलतोय. वस्तू व सेवा कर विभागाची पुनर्रचना आणि आकृतीबंध जो काही शासनाने लावलेला आहे त्यानुसार ज्या प्रमाणात अधिकाऱ्यांची पदे वाढली त्या प्रमाणात कर्मचारी वर्गाची पदे वाढलेली नाहीत. तसेच जो नव्याने तयार करण्यात आलेला लेखापरीक्षण विभाग असेल तो झोन कार्यालयाला गेलेला आहे. महाराष्ट्रात फक्त तेरा ठिकाणाहून लेखापरीक्षण होणार आहे. त्यामुळे मोफेशियलचे कार्यालय म्हणजे जिल्हा ठिकाणच्या कार्यालयातून बहुतांश कर्मचारी, अर्ध्यापेक्षा जास्त कर्मचारी आमचा झोनमध्ये वर्ग होतोय. आज पंधरा जुलैच्या आसपास तसे आदेश येऊन आम्हाला स्थलांतरण करावं लागतंय. आमच्या मुलांचे शिक्षणाचे दो, दोन महिने झालेत, शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे. मुलांच्या आमच्या शिक्षणाच्या भवितव्याचा कोणताही विचार न करता प्रशासन मनमानी पद्धतीने आमचे स्थलांतरांचे आदेश काढणार आहे आणि त्यानुसार आम्हाला जर तसे स्थलांतरांचा आदेश काढण्यात आले तर आमच्या मुलांचं भवितव्याचा प्रश्न गंभीर प्रश्न निर्माण होईल. म्हणून आम्ही त्या अनुषंगाने दोन दिवस आज काळ्या फितीचं आंदोलन करतोय, काल आणि आज. यानंतर जर प्रशासनानं मुजोरपणा चालू ठेवला तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात.